मंडळी, मी स्वप्नील
आणि मी दीप्ती. आमच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. मानसची मस्ती तुम्हाला आता दाखवणार आहे. मानस घरी गेल्यावर कशी मस्ती करतो बाबाच्या.
आणि त्याच्यानंतर गेलो होते आपण गणपतीच्या कारखान्यावर देखील जाणार आहे मामांच्या. तर गणपती कारखान्याच्या व्हिडिओ देखील टाकणार आहे. तर आतापासून दीप्ती व्हिडिओ टाकायला कंटिन्यू सुरुवात करणार करणार आहे की नाही? हा, दीप्ती आता सगळ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. थोडेफार काही मिस्टेक होतील तर सांभाळून घ्या, आता नवीन आहे त्याच्यामुळे. आता लागलं रडायला, याला माझ्याकडे यायचं असतं सगळीकडे जायचं तिकडे. तर चला भेटू डायरेक्ट आपण गाडीवरती आणि गाडीवरून डायरेक्ट जाणार आहे दीप्तीच्या यांच्या घरी. घरी गेल्यानंतर आपण कारखान्यावरती जाणार आहे. तर आता दीप्ती कंटिन्यू करेल ब्लॉग, बरोबर ना? हा, तर चला भेटू डायरेक्ट आपण. पोचलो, गाडी लावली आणि मानस आणि मी घरी चाललोय दीप्तीच्या मामांकडे. तर चला, हे बघ दीप्ती चालली पुढे. असा रस्ता आहे कोकणातल्या गावांमध्ये, असाच रस्ता असतात मस्तपैकी, एक नंबर आहे. आणि क्लायमेट पण वाव आहे, वाव. मानस खुश आहे नाही मानस? चला आता गणपतीकडे जाऊ आणि गणपती वगैरे बघूयात. चला इथपर्यंत पोचलोय दीप्ती.
मंडळी, अशा प्रकारे व्हिडिओ संपलाय. दीप्ती, इकडे बघून जरा व्हिडिओ एंड करा तुम्ही. बाबू झोपलाय. आता घरी चाललो, डीमार्टला गेलेलो, आता घरी चाललोय. तर ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.